मंडळी नमस्कार. पुन्हा एकदा स्वयंघोषित संघर्ष योद्धा उपोषणाला बसला आहे आणि त्याच्या उपोषणावरून मीडियामध्ये वेगवेगळ्या बातम्या सुरू झालेल्या आहेत. या संघर्ष योद्ध्याच्या कन्सेप्टच क्लिअर नाही आहेत, काहीच क्लिअर नाही आहेत. म्हणजे काय करायचं आहे, काय मागायचं आहे, काय बोलायचं आहे हेच नक्की कळत नाहीये. म्हणून भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड याला नौटंकी म्हणतात आणि त्यासोबतच आकाच्या आकाने बसायला लावलं आहे का असाही प्रश्न विचारतात. अर्थात प्रसाद लाड त्यांना एक आव्हानही देतात, पण प्रसाद लाडांचं आव्हान स्वीकारून कोण काय केलं आहे, काय मिळालं आहे, काय मिळालं नाही याची सार्वजनिक चर्चा करायला हा संघर्ष योद्धा तयार होणार नाही. कारण अशी चर्चा करायला बोलण्यासाठीची भाषा लागते, पद्धत लागते. चिन्नाटन्ना फ्रेमची भाषा घेऊन त्याला मराठवाड्याची बोली भाषा आहे, जालन्याची भाषा अशी नाही हा, ना बीडची भाषा अशी आहे. म्हणजे चिन्नाटन्नाचा सतत वापर करत शिव्या घालणे ही बीडची भाषा नाही आहे, ना ती जालन्याची भाषा आहे. म्हणजे ना ती त्यांच्या गावची भाषा आहे, ना ती त्यांच्या सासूरवाडीची भाषा आहे, दोन्हीकडची ती भाषा नाही आहे. पण तरीही लोकांना शिव्या घालत याला दाखवतोस, त्याला तर उतानाच पाडतो, त्याला तर दाखवूनच देतो, हे असं म्हणणं काही बरं नाही आहे. म्हणजे दाखवतो दाखवतो म्हणून ज्यांची ज्यांची वाट लावायची ठरवली ना ते ते सगळे विधानसभेला निवडून आलेत, सगळे. म्हणजे हे भुजबळांची वाट लावणार होते, भुजबळ निवडून आलेत. हे धनंजय मुंडेची वाट लावणार होते, धनंजय मुंडे निवडून आलेत. हे फडणवीसांची वाट लावणार होते, फडणवीस निवडून आलेत. फडणवीसांना तर स्पष्ट बहुमत मिळालंय. म्हणून प्रसाद लाडांनी यांना सरळ आव्हान दिलंय, ते स्वीकारणार नाहीत. प्रसाद लाड याला काय म्हणतात ते आधी ऐकूया.
ज्या पद्धतीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकीचं हत्यार उघडलंय, मला मनोजदादांना विचारायचं आहे, हे तुमच्या आकाच्या आकाचे आदेश आहेत का? मग आता हे समाजाला गंडवून, समाजाला फसवून हे पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकी कशासाठी, हा प्रश्न माझा मनोज जरांगे पाटलांना आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये तुम्ही पुन्हा एकदा तो विषय काढताय मनोजदादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या बाबतीत मी तुम्हाला एक वर्ष झालं आव्हान करतोय, काय देवेंद्रजींनी केलं नाही आणि देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठी समाजासाठी काय काय केलं हे आपण दोघे एकदा जनतेसमोर येऊन बोलू. म्हणजे ही तुमची नौटंकी आणि तुमच्या आकाच्या आकाचे आदेश काय या राज्याला असतील करण्याचे आहेत का, हे लोकांसमोर येईल आणि दूध का दूध पाणी का पाणी हे जनतेला माहिती पडेल.
कळलं?
प्रसाद लाडांच्या या विधानाचं अनेकांना आश्चर्य वाटण्याची शक्यता आहे. खरंच प्रसाद लाड म्हणतात त्याप्रमाणे ही नौटंकी आहे का? माझे काही मूलभूत मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांचा पहिले विचार करा. मराठा समाजाच्यासाठी या मागच्या सरकारने किंवा त्याच्या मागच्या सरकारने, फडणवीसांच्या, त्यानंतर शिंदेच्या आणि आता फडणवीसांच्या सरकारने काहीच केलेलं नाहीये. आपण अनेकांच्या मुलाखती घेतल्या, ते कोंढरे साहेबांचं पुस्तक तर आहेच आहे. म्हणजे ईडब्ल्यू एस मधून ईडब्ल्यू एसच्या एकूण आरक्षणाच्या ऐंशी टक्के लाभ मराठा समाजाला मिळत होता. त्यासोबत कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आहे. लाखो कुणबी प्रमाणपत्र वितरित झालेत. त्यामुळे गुणिले चारचा हिशोब धरला तर किमान करोडभर मराठा समाजाला तरी याचा फायदा होणार आहे. पुढे त्यानंतर S E B C special economical backward क्लासचं दहा टक्क्याचं आरक्षण देण्यात आलं. त्यासोबत राज्यामध्ये वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्या, त्या सगळ्यांची जंत्री वाचून झाली आहे. तरीही जरांगेंना वाटतं काहीच दिलं नाही. हे फक्त जरांगेंना वाटतं बरं का, बाकी कुणालाही वाटत नाही. फक्त जरांगेंना वाटतं, दुसऱ्या कुणालाच हे वाटत नाही. आता मी तुम्हाला जरांगेंच्या वाटणं म्हणजे समाजाचं वाटणं नाही आहे याचं उदाहरण सांगतो. जरांगे म्हणतात मी नव्हतो निवडणुकीत, असते तरीही घंटा फरक पडला नसता याची पूर्ण खात्री आहे. मुळात मराठा समाजानेच, मी पुन्हा सांगतोय, मराठा समाजानेच महायुतीच्या मागे आपलं भक्कम पाठबळ उभा केलं, भक्कम पाठबळ. बर, हे स्वतः जरांगे सांगतात मराठ्यांच्या शिवाय कुणाचं पान हलत नाही, लाट नसली तरी कस काय मतं मिळाली, मराठ्यांच्या शिवाय काहीच होऊ शकत नाही, एवढ्या मोठ्या सत्तेवर बसवलं. हे सगळं जरांगे स्वतः बोलतात, ते आधी ऐका.
मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचं पान नाही आलं. एवढं मोठं मराठ्यांनी तुम्हाला आता सत्तेवर बसवलंय. तुम्ही मोठे झाला, आमदार झाला, मंत्री झाला, आता खासदार नाही झालात पण आमदार झालात, मंत्री झालात, सगळे सरकार तुमचं आलंय. हा, मराठ्याच्या झटक्यामुळं खासदार नाही झाले खरं आहे, पण आता जर नाही दिलं तर खरा मराठ्यांचा शत्रू कोण ही उघडा पाडणार आहे. आणि आम्हाला ह्या आंदोलनातून तेच उघडं पाडायचं आहे. मग आता मराठ्याशिवाय कोणावर गुलाल पडू शकत नाही राव. कह्याचीच लाट नाही. मोदी साहेबाची लाट होती तेव्हा जुळलं नाही, लाट नाही फाट नाही, इतकी शिटो कसं काय एवढं बहुमत की मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचंच पान हलू शकत नाही. एक आमदाराला मन बरं म्हणा त्यांच्या मराठ्याचं मतदान नाही म्हण ना, म्हण आम्ही तर प्रक्रियेतच नव्हतो, उघड उघड आहे. त्यामुळे मराठा कोणाला आणि कोणाला तरी मतदान करणारच होता. मग मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत नाही. मग आता तुम्ही मोठे झाले, आमचे लेकरं मोठे करायचेत का नाहीत? ह्यो प्रश्न मला हे सांगायचं तुम्हाला की ह्यो प्रश्न आता ज्या पक्षात मराठ्यांनी भाजपाला मतदान केलं ते मराठी विचारणार आहेत, आता आमच्या लेकराचं काय ते सांग.
ऐकलं? म्हणजे जरांगे नव्हते म्हणून मराठा भाजपच्या मागे गेला, हे जरांगेंचं वाक्य आहे. म्हणजे आम्ही तर मैदानातच नव्हतो असं ते म्हणतात. ते नव्हते म्हणून ते भाजपच्या मागे गेला. जरांगे असे तर गेला नसता का? तो जरांगेच्या मागे राहिला असता का? जर जरांगेमध्ये नसतील आणि जरांगे विरोध करतात म्हणून भाजप नको असं असेल तर ज्या दिवशी जरांगेंचा विरोध किंवा जरांगेंचं प्रत्यक्ष ऍक्टिव्ह होणं संपेल त्या दिवशी मराठा समाज हा महायुतीच्या मागे उभा असेल या निवडणुकीनं दाखवून दिले की नाही? त्यांच्याच याचा सांगतो मी. म्हणजे जरांगे विरोध करणार नसतील तर मराठा समाजाला महायुतीच्या सरकारने जे जे म्हणून काही लाभ दिलेले आहेत, समाजाच्या भल्याचा विचार केलेला आहे, तो मान्य आहे, समाजाला मान्य आहे, जरांगेंना मान्य नाही. जरांगेंचं म्हणणं आहे अगदी कमी प्रमाणात असलेल्या ओबीसीतूनच आरक्षण दिलं तर ते मराठा समाजाचं भलं असेल, अन्यथा नाही. असा जरांगेंचा दावा असेल तर तो समाजाशी घात ठरेल. ओबीसीतून आरक्षण समाजाच्या उपयोगाचं आहे का याचा विचार केला पाहिजे. आम्ही वारंवार हेच सांगतोय, मराठा समाजाला काही मिळू नये अशी भूमिका नाही आणि जरांगेंच्या भूमिकाला विरोध म्हणजे मराठा समाजाला विरोध नाही आहे. म्हणजे उगी खाली येऊन कमेंट नाही करायचं तशा की हा तर मराठा द्रोही आहे, हा तर मराठा विरोधक आहे, अशा कमेंट नाही करायच्या. माझ्या इतका मराठा प्रिय आणि मराठा समाजाची प्रेम मिळालेला माणूस शोधून सापडणार नाही, शोधून सापडणार नाही. जरांगेंना का नेमलं गेलंय त्यांच्या आकाकडून का आकाच्या आकाकडून? तर फडणवीसांचा विरोध करावा, फडणवीसांना कमी लेखावं यासाठी. आणि लोक मला म्हणतात ना मी करणार नाही असं जरांगे म्हणतात टीव्हीच्या मुलाखतीत, बघा
वाटतंय की न्याय देतील, जरी कोणात रोषाचे विचार असतील आमच्याविषयी तर सोडतील असं वाटतं, आणि नसावेत ते चांगलं होईल नसतील तर. पण मुख्यमंत्री फडणवीस साहेब आता मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करतील ही आशा ठेवून येत आम्ही. मला म्हणतात तुम्ही विरोध करतात फडणवीसलाच विरोध करतात, म्हणून आता नाही करीत, सत्ता आल्यापासून नाही करीत. जुन्या मागण्यात नव्यानं मांडल्यात, जुनं सरकार हे नव्यानं आलं, एवढाच फरक आहे फक्त, बोलत नाही. आता मराठ्यांसमोरच चित्र उघडं पडत की मराठ्यांना खरं आरक्षण कोण देत नाही.
पाहिलं, म्हणजे मी आता बोलणार नाही. म्हणजे तुम्ही आधी बोलत होते, शिंदे असतानाही बोलत होते, फडणवीस मुख्यमंत्री असतानाही बोलत होते, आणि आता बोलणार नाही तर द्या मग. आणि द्या मग काय, जे जरांगेंना वाटतंय ते समाजाला आवश्यक आहे ते नाही, समाजाची आवश्यकता काय ते बघायचं नाही. म्हणून जरांगेंच्या मागे विरोध करणारे, जरांगेंना विरोध करणारे प्रसाद लाड, दरेकर हे समाज विरोधक ठरतात. जरांगेंनी आपल्या मागण्याचा विचार करावा म्हणणारे विनोद पाटील समाज विरोधक ठरतात. जरांगेंच्या मागण्या योग्य नाहीत म्हणणारे चव्हाण, किशोर चव्हाण समाज विरोधक ठरतात. जरांगेंचा खोटेपणा उघड पाडणाऱ्या संगीता वानखेडे समाज विरोधक ठरतात. आणि त्या संगीता वानखेडेंना ज्या स्वरूपाची वागणूक दिली जाते ना, ती काय जरा बघता का? आपल्या समाजातील एका महिलेच्या मुलीविषयी अश्लाघ्य भाषेत बोलणं कितपत योग्य आहे? किशोर चव्हाणला तू काय केलंय असा प्रश्न विचारणं कितपत योग्य आहे? कोंढरे चुकतायत असं म्हणणं कितपत योग्य आहे? विनोद पाटील चुकतायत असं म्हणणं कितपत योग्य आहे? अरे ज्यांनी आपली हयात घालवली, ज्यांनी प्रचंड लढा दिला, त्या माणसांना विरोधात उतरवून त्यांना शिव्या घालायच्या आणि एक जरांगे योग्य म्हणायचं, जे ते जे मागतायत ते मिळालं तर समाजाचं नुकसान होईल, या गोष्टीचा विचार जरांगेंना मानणाऱ्या मंडळींनी करायला हवा. आणि करणार नसाल तर जरांगेंच्या मागणीतला फोलपणा आणि बऱ्याचशा गोष्टी उघड कराव्या लागतील. नमस्कार.